A B K news twenty four, आवाज जनतेचा.
वाशिम जिल्ह्याचा उल्लेख निर्मितीपासून आजतागायतपर्यंत मागासलेला जिल्हा म्हणून होत आलेला आहे. त्यातही महत्त्वाचं म्हणजे वाशिम जिल्ह्यातील आमदारांचा गेल्या वीस वर्षांपासून राज्याच्या मंत्रिमंडळात मुख्यमंत्र्यांकडून समावेश होत नसल्यामुळे वाशिम जिल्हा विकासापासून कोसोदूर असलेला आकांक्षी जिल्हा ठरलेला आहे. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील विकासाच्या अनुशेष भरून काढण्यासाठी महायुती शासनानं जिल्ह्याच्या कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघातील पहिल्या स्थानिक महिला आमदार मायमाऊली श्रीमती सईताई डहाके यांची वाशिम जिल्ह्यातून राज्य मंत्रिमंडळात वर्णी लावण्याची मागणी जिल्ह्यातील महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त दिव्यांग समाजसेवक संजय कडोळे यांनी केली आहे. या संदर्भात अधिक वृत्त असे की श्रीमती सईताई डहाके ह्या विकास पुरुष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कारंजा येथील विदर्भ वैधानिक विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष दिवंगत माजी आमदार प्रकाशदादा डहाके यांच्या अर्धांगिनी असून स्वर्गवासी प्रकाशदादा डहाके यांचा विकासाचा वारसा त्या उत्तम प्रकारे चालवत आहेत. सद्यस्थितीमध्ये त्या आशिया खंडातील पहिली बाजारपेठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पहिल्या महिला सभापती आहेत. तसेच जिल्हा परिषद, पंचायत समितीसह सेवा सहकारी संस्थांमध्ये त्यांच्या गटाचं प्राबल्य आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या लोकप्रियतेमुळे त्यांनी कारंजाच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंद व्हावी अशा प्रकारे घवघवीत मताधिक्य मिळवत विजय मिळवलाय. आपल्या शांत, संयमी, मनमिळाऊ, ममतामयी, विश्वासू, कार्यदक्ष स्वभावामुळे त्यांची ओळख मायमाऊली अशी झाली आहे. म्हणूनच आजच्या परिस्थितीमध्ये जिल्ह्यातील राजकीय नेत्यांमध्ये त्या सर्वाधिक लोकप्रिय महिला आमदार ठरल्यात. त्याचा विचार करून महायुती सरकारनं त्यांची वर्णी राज्य मंत्रिमंडळात लावून कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघाला मंत्रिपद द्यावं आणि वाशिम जिल्ह्याच्या विकासाला चालना द्यावी अशी आग्रही मागणी महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त दिव्यांग समाजसेवक संजय कडोळे यांनी केली आहे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी वैशालीताई चौरे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.